नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. साधी माणसं या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता सत्याचे मीरा खूपच आभार मानत असते आणि त्याचं कौतुकही करत असते. ती म्हणत असते की मला खरंच खात्री होती तुम्ही हे नक्की कराल आणि त्यामुळे आता आनंदाच्या भरात ती सत्याला मिठी मारते, त्यामुळे सत्याही तिला जवळ घेतो. दुसरीकडे मात्र आता त्यांचं रंग लावण्याचं चॅलेंज ठरलेलं असतं, त्यामुळे आता सकाळ झाल्यावर सत्या मात्र मीराच्या मागे पळू लागतो तिला रंग लावण्यासाठी, परंतु मीरा मात्र त्याला लगेचच दुसरीकडे बघायला लावून बाथरूममध्ये घुसते आणि या मीराला रंग लावणं इतकं सोपं नाही. तेव्हा मात्र सत्या बाहेर विचार करत असतो, असं आहे का, हे चुकीचं आहे. तेव्हा ती म्हणते, बघा मग आता कोण चॅलेंज जिंकत आहे. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मीरा आजीला म्हणत असते की यांना भरपूर तेल लावा, तोंडाला पण लावा, कारण मी असा रंग लावणार आहे ना की 3-4 दिवस काय यांच्या चेहऱ्यावरचा रंगच जाणार नाही. आणि आजीला मात्र हसू आवरत नाही. देविका मात्र आता मीराच्या चेहऱ्यावरती रंग कायम राहावा म्हणून आता ती प्लॅन करते. दुसरीकडे आता सत्या आणि मीरा मात्र एकमेकांना रंग लावण्यामध्ये मग्न असतात आणि होळीचा आनंद घेत असतात आणि त्यानंतर मात्र होळी खेळताना ते डान्सही करत असतात. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.